शेहेचाळीस वर्षे शेहेचाळीस वर्षे पूर्ण केलेली महाराष्ट्रातली ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमाला केली आणि त्या खरं पाहिलं तर त्याच्यामध्ये सर्वात पहिले अध्यक्ष इंगळे आणि आमचे दिगंबर गायकवाड हे त्याचे सचिव होते. महाराष्ट्रातले सर्व नामांकित लोकांना बोलवलंय. आताही यावेळेस आमचे हे चितेकर साहेब जिल्हा नियोजन मंडळाचे सदस्य आणि राष्ट्रवादीचे नेते आहेत, हे अध्यक्ष आहेत. प्रमोद रत्न.
आज पाच एप्रिल दोन हजार चोवीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमाला दोन हजार चोवीस कार्यक्रमाचे रूपरेषा आमचे अध्यक्ष.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमालेच्या एक तीन दिवस अगोदर आपण पत्रकार परिषद नेहमीप्रमाणे घेत असतो. या व्याख्यानमालेला ची सुरुवात दिनांक आठ चार दोन हजार चोवीसपासून सुरुवात होणार आहे. यासाठी प्रमुख वक्ते आणि उद्घाटक म्हणून ड डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेब राहणार आहेत आणि नऊ तारखेला नऊ चार दोन हजार चोवीस गणेशजी चंदनशिवे, त्याचबरोबर दहा तारखेला दिलीप प्राध्यापक दिलीप चव्हाण असणार आहेत. त्याचबरोबर अकरा चार दोन हजार चोवीसला खास महिलांसाठी कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्यासाठी सारिका उबाळे ह्या वक्त्या असणार आहेत. त्याचबरोबर बारा चार दोन हजार चोवीसला सुकुमार कांबळे साहेब खूप चांगले वक्ते आहेत. त्याचबरोबर शेवटच्या दिवशी तेरा तारखेला हा गायनाचा कार्यक्रम असतो आहे आणि या गायनाला डॉक्टर प्रिया नरवडे स्वर साधना हा ऑर्केस्ट्रा असणार आहे. या व्याख्यानमालेला शेहेचाळीस वर्षाचा वारसा लाभलेला आहे आणि या व सत्तावीस सत्तेचाळीसव्या वर्षी पदार्पण करत आहे. तर आपल्या माध्यमातून मी सर्व बहुजन समाजांना, आंबेडकरी समाजांना आवाहन करतो की या अतिशय चांगल्या कार्यक्रमाचा आपण सहकुटुंब सहपरिवार येऊन याचा लाभ घ्यावा. या ठिकाणी एवढंच मी आपल्या माध्यमातून सर्व जनतेस सांगतो.
कुठं आणि कधी होणार आहे हा कार्यक्रम?
ही व्याख्यानमालेचा कार्यक्रम आठ ते तेरा तारखेपर्यंत स्वामी विवेकानंद हायस्कूल नूतन वसाहत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कमानीच्या बाजूलाच त्या शाळेच्या प्रांगणात होणार आहे. याची सर्वांनी नोंद घ्यावी.
ओके.